नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मार्गशीर्षातला गुरुवार आहे आणि मार्गशीर्षातल्या गुरुवारी खास देवीसाठी असा नैवेद्य करायचा असतो. तर आज मी गोडातला पण पण वेगळाच पदार्थ करणार आहे. आपण मार्गशीर्षातल्या गुरुवारी साधारण पुरणपोळीचा नैवेद्य असतो किंवा खिरीचा नैवेद्य असतो देवीला. तर ह्या दोन्हीपैकी काहीही न करता मी वेगळंच काहीतरी करणार आहे. ही दिसते तर पोळी, पण तुम्ही खव्याचे वेगवेगळे पदार्थ आत्तापर्यंत नेहमी खाल्लेले असतील, वेगवेगळ्या मिठाया खाल्लेल्या असतील, पण ही खव्याची पोळी जर खाल्ली नसेल तर एकदा जरूर करून बघा. अतिशय सोपा आणि छानसा प्रकार आहे गोडाचा. तर याच्यासाठी मी साधारण एक ते सव्वा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चार चमचे मैदा घातला आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण ही पीठ अर्थात ही कणिक मळून घेणार आहे आणि घट्टसर असा गोळा करायचा आहे. घट्टसर म्हणजे तरी पण पुऱ्यांसाठी भिजवतो तितपत घट्ट नाही करायचं आहे. तर आणि पुरणाच्या पोळीला जितकी सैलसर आपण क पीठ मळतो तसं पण नाही मळायचं आहे. मीडियम असं आपलं पोळीला आपल्या फुलक्यांसाठी आपण जसं करू तसं मऊसर असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला साधारण नेहमीप्रमाणेच थोडंसं मऊसर असं छान वरतून तेल लावायचं आहे. आणि मुख्य म्हणजे या पिठाला जास्त मळणं पण महत्त्वाचं आहे. जितकं जास्त आपण याला छान मळू किंवा मुरायला ठेवू तितक्या पोळ्या खूप खुसखुशीत आणि खूप वेळ छान राहतात, मऊ राहतात आणि मस्त लागतात. तर त्यामुळे हे पीठ थोडं जास्त आधी भिजवून ठेवा, अर्धा तास पाऊण तास आधी पण भिजवलं तरीही चालणार आहे. पीठ आपण ठेवलं आहे. आता आपण मुख्य सारण करायला घेऊया आतलं. तर खव्याचं सारण आपल्याला भरायचं आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी खवा तर लागणारच आहे. तर साधारण दीडशे ते दोनशे ग्राम इतका खवा असेल हा. कपानी मोजायला गेला तर एक सव्वा कप आणि वाटीनी साधारण दीड वाटी दोन वाटी असा हा खवा भरणार आहे. तर तुम्ही हा खवा जसा तुम्हाला मिळतो तसं तुकड्यांमध्ये त्याला पॅनमध्ये गरम करायला टाकू शकता. थोडा मोठा स्लॅब होता हा, मोठं जसं बटर वगैरे मिळतं तशी स्टिकसारखं, तर त्याच्यामुळे मी जास्त किसत नाही बसले, त्यामुळे थोडा बारीक करायला मला वेळ लागलेला आहे. तर मी अगदी एक दीड चमचा तूप घालून आपण याला बारीक करून घेतलं. चमच्याने मला तुकडे करायला जरा वेळ लागला आहे, तर तुम्ही हवं तर खूप छोटे तुकडे असेल तर घाला, नाही तर मग किसून घेऊन मग करा, म्हणजे खवा जास्त लवकर परतता येईल तुम्हाला आणि तो लागणार वगैरे नाही. मुख्य म्हणजे ही क्रिया आपल्याला मंद आचेवर करणं फार गरजेचं आहे. खवा लवकर करपतो आणि जाड बुडाचं भांडं घेणं पण गरजेचं आहे. तुम्हाला लक्षात येईल की आधी आपण जेव्हा परतायला घेतो तेव्हा खूप मोठे कडे होते, तर ते तोडायला वेळ लागला आणि त्याच्यानंतर त्याला जेव्हा जोपर्यंत तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला हलवत ठेवायचं आहे, परतत राहायचं आहे सारखं. आणि त्याच्यानंतर मी साधारण दीड वाटी पिठी साखर घातलेली आहे. या सगळ्या मिश्रणासाठी दीड वाटी एवढं प्रमाण पुरेसं आहे. बेतास बेत असं मी घेतलेलं आहे, कारण ही साखर गोडीला कमी आहे. पण तुमच्याकडची साखर जर गोडीला जास्त असेल तर तुम्ही थोडं एक सव्वा वाटी इतकं प्रमाण घेऊ शकता. आणि मुख्य म्हणजे याच्यात पिठी साखरच वापरा, कारण क्रिस्टल किंवा आपले दाणेदार जी साखर असते ती विरघळायला जरा वेळ लागतो म्हणून, आणि तोपर्यंत खवा लागू शकतो वगैरे असं होऊ शकतं, म्हणून पिठी साखरच वापरा, ती लवकर एकत्र व्हायला मदत होते म्हणून. आणि अशा पद्धतीने आपण हे परतून घ्यायचं आहे. काही जण खवा परतून थंड करत ठेवतात, मग साखर एकत्र करतात, असंही केलं तरी चालू शकतं. पण हा खवा जरा आधीच प्रोसेस केलेला आणि कोरडा होता, त्यामुळे मग मी अशी याच्यातच साखर घातली आहे. तर साखर घातल्यानंतर हे परत थोडंसं पातळ झालेलं आहे मिश्रण आणि जोपर्यंत हे थोडं कोरडं आणखी होत नाही, साखर व्यवस्थित एकजीव त्याच्यात होत नाही, तोपर्यंत मी याला परतत ठेवलं आहे. तर पूर्ण सगळी प्रक्रिया होईस्तोवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत. पण हे मिश्रण जसं थोडं कोरडं होत येईल तसं लगेच गॅस बंद करून याला बाजूला भांड्यात काढून घ्यायचं. त्या पॅनमध्ये सुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर जास्त जास्त ते घट्ट आणि कडक होत जातं आणि पोळ्या अजिबात चांगल्या होणार नाही, खूप कोरड्या आणि भगराळ होतील. त्यामुळे जसं हे थोडं कोरडं होत आलं मिश्रण तसं गॅसवरनं उतरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये वेलची पूड आणि थोडं जायफळ किसून घातलं आहे मी, की आपलं हे खव्याचं सारण तयार आहे. खूप दाणेदार आणि मस्त दिसणार असं झालेलं आहे, अतिशय सुंदर. आणि या पोळ्या एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात आणि खूप छान लागतात. म्हणजे पुरणाची पोळी तर आपल्याला सगळ्यांना आवडतेच, पण अशी ही खव्याची वेगळी मस्त पोळी अतिशय आवडते आणि ती खूप छान लागते पण. तर आता आपण हे जे सारणही तयार आहे आणि पीठही मळलेलं होतं, आपण एक गोळा लाटून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये असा खव्याचा गोळा करायचा. ज्याप्रमाणे आपण पुरणाच्या पोळीला जसं पुरणाचं सारण भरतो तसंच आपल्याला भरायचं आहे. फक्त पुरणाचं सारण जरा ओलसर असतं, त्यामुळे खूपच काळजीने करावं लागतं. हे सारण थोडं त्या मानाने कोरडं असतं, त्यामुळे तितकं काळजी करताना भरताना काळजी घ्यायची गरज नाही आहे, पण लाटताना मात्र थोडी काळजी घ्यायला लागेल, कारण हे कोरडं असल्यामुळे पोळी पटकन फुटायचे चान्सेस असतात. तर जरा हलक्या हाताने याला लाटावं लागतं, म्हणूनच मी याच्यात थोडं मैदा घातलेला आहे की जेणेकरून पोळी लवकर लवकर सरकेल. तुम्हाला जर पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीही काही हरकत नाही, पण पोळी लाटताना मात्र हलक्या हाताने आणि काळजीपूर्वक करावी लागेल. आणि हे बघा, असं काठोकाठ खवा भरलेली ही पोळी आपली तयार आहे. एकदम पुरणाच्या पोळीसारखी दिसते, पण चवीला अतिशय अप्रतिम लागते. तर आता आपण हे शेकवून घ्यायचे आहे पोळ्या आणि ही पोळी करताना मात्र मंद आचेवरच आपल्याला हिला परतायची आहे, कारण जर आपण मोठा गॅस करून ठेवला तर ही पोळी जास्त करपायची शक्यता असते. त्याच्यामुळे मंद आचेवर याला दोन्ही बाजूनी छान शेकवून घ्यायचं आहे खमंग असं. दोन्ही बाजूनी आपण थोडं थोडं तूप पण लावायचं आहे करताना, ज्याच्यामुळे पोळी आणखी छान होते, फुगते मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, टम्म फुगते आहे. आणि थोडासा मी फुलक्यान इतकाच आकाराचा ठेवलेला आहे, खूप मोठी पण नाही आणि खूप छोटीशी पण नाही. लग्नकार्यात हिवाळ्यांच्या लग हिवाळ्यांमध्ये जे लग्न होतात त्यावेळेला असा हा खास मेनू अवश्य असतो, वेणीच्या पंक्तींना असतो बरेचदा. आणि ही हिवाळा स्पेशलच रेसिपी आहे असंही म्हणू शकता, कारण यावेळेला असले खव्याचे पदार्थ आपल्या शरीरासाठी स्निग्धता तर देतातच, पण तितकेच रुचकर आणि छानही लागतात या हवेमध्ये. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या पण करून घ्यायच्या. एवढ्या प्रमाणात साधारण पाच सहा पोळ्या आरामात होतात. म्हणजे मीडियम साईजचे जे मी केले आहे ते तुम्ही अगदी छोट्या छोट्या केल्या तर दहा पण होतील, आणि म्हणजे अगदी हाता एवढ्या केल्या तर छोट्या छोट्या, आणि थोड्या मोठ्या केल्या तर कमी होऊ शकतील. पण दोन चार माणसांसाठी घरातल्या एवढ्या पुरेशा आहे, कारण ही एकच पोळी खूप दमदार आणि पोटभरीची होते, खूप मस्त लागते स्वादाला, खमंग अशी. आणि मुख्य म्हणजे ही टिकते पण खूप छान, दोन चार दिवस ही आरामात टिकते, म्हणजे बाहेरही ठेवली, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे, त्यामुळे तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. असा हा छान गोडाचा पदार्थ आहे. आणि नेहमीपेक्षा आपल्या मेनूमध्ये काहीतरी वेगळं ॲड करायचं असेल गोड पदार्थ, तर हा पदार्थ एकदा नक्कीच करून बघायला हवा. सगळ्या पाहुण्यांना तर तुम्ही नक्कीच खुश कराल, घरातल्यांनाही खुश कराल. अतिशय सोपा आहे. पुरणपोळी ज्याला येते त्याला खव्याची पोळी येतेच येते, त्यामुळे अतिशय सोपा प्रकार आहे, नक्की करून बघा. त्याच्यापेक्षा थोडा घाट पण कमी आहे, थोडा वेळ पण कमी लागतो पुरणापेक्षा. तर अशी ही छानशी खव्याची पोळी तयार आहे. आपण दिसायला जितकी खमंग दिसते तितकीच लागते पण ती चवीला अतिशय खमंग. तर या पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि शेकवूनही घेतलेल्या आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा मला. एकदा करून पण बघा आणि करून बघितल्यावर जर तुम्हाला आवडली तर नक्की नक्की सांगायलाही विसरू नका कमेंट करून. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तर तुमचे आभार आहेतच आहेत, पण नवीन असेल चॅनलवर तर नक्की नक्की शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओज आवडत असतील तर, आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका अजिबात. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे अशा रेसिपीज तुम्हाला चटकन आलेल्या लवकरात लवकर कळत जातील आणि आपण अशा छान व्हिडिओंमध्ये छान वेगवेगळ्या पदार्थांसह पुन्हा पुन्हा भेटत राहूच या, कारण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे Janije Yadnyakarma. नमस्कार.